हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज परत एकदा मी छोटासा मिनी टॉय घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे आणि खूप सोपा असणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आज मी छोटासा एक मिनी पिकाचू बनवणार आहे. जर तुम्हाला फक्त मुकाखांब विणता येत असेल तरी सुद्धा तुम्ही हा पिकाचू विणू शकाल आणि जवळजवळ एका तासातच हा पिकाचू विणून होतो, जर तुमची स्पीड जर चांगली असेल तर. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप कमी लोकर वगैरे लागते ह्या पिकाचू बनवण्यासाठी. तर इथे मी तीन कलरची लोकर घेतलेली आहे. तर ऑरेंज कलरमध्ये मी पिकाचू बनवणार आहे आणि थोडीशी ब्लॅक कलरची लागणार आहे आणि थोडीशी रेड कलरची लागणार आहे. तर इथे मी लोकर घेतलेली आहे रेड कलरची. तुमच्याकडं रेड कलरचा एखादा पेपर वगैरे असेल ते सुद्धा तुम्ही कट करून चिटकवू शकता. त्यानंतर एक फेविकॉल घेतलेला आहे, हे फॅब्रिक ग्लू आहे आणि त्याच्यानंतर हे गुगली आईज घेतलेले आहेत. हे आईज चिटकवण्यासाठी इथे मी फॅब्रिक ग्लू वापरत असते. जर तुम्हाला आईज जर भेटत नसतील तर तुम्ही काळे मोतीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कॉटन लागणार आहे. हे टॉयमध्ये जे कॉटन मिळतं ते कॉटन आहे आणि त्याच्यानंतर बारा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे आणि परत कात्री. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग विणायची आहे आणि या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. दोन, तीन. तर मी सहा सिंगल क्रोशे विणून ही मॅजिक रिंग बंद करून घेते. तर मी पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि एक साखळी विणून घेतलेली आहे. तर एक साखळी म्हणजे आपला एक खांब असणार आहे. आता हे जे सहा सिंगल क्रोशे आहेत ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन सिंगल क्रोशे घालायचे आहेत, म्हणजे सहा सिंगल क्रोशेचे आपले बारा सिंगल क्रोशे तयार होतील. सहा, सात आणि सोबत हा धागा सुद्धा हायर करून घ्यायचा आहे. आठ, नऊ, दहा, अकरा, आणि बारा. बारा सिंगल क्रोशा विणल्यानंतर परत हा जो पहिला खांब आहे इथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि परत एक साखळी घ्यायची. परत तिथेच आपल्याला काय करायचं आहे, एक खांब घ्यायचा आहे. आता ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या खांबावर मी दोन खांब घेतले, दुसऱ्या खांबावर एक खांब, परत तिसऱ्या खांबावर दोन खांब, म्हणजे एकात एक एकात दोन असं आपल्याला हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. राऊंडच्या शेवटी आपल्याला अठरा खांब तयार मिळतील. तर मी हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता ह्या चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या खांबावर दोन खांब घालायचे आणि पुढच्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा, परत तिसऱ्या खांबावर दोन खांब, म्हणजे दोन खांबावर एक एक खांब आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब असं आपलं हे चौथा राऊंड असणार आहे. तर राऊंडच्या शेवटी आपल्याला चोवीस खांब तयार मिळतील. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर हा चौथा राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला किती चोवीस खांब मिळालेले आहेत. आता पाचव्या राऊंडसाठी एक खांब विणायचा, एक खांब म्हणजे एक साखळी, परत तिथेच एक खांब विणायचा. पहिल्या खांबावर दोन खांब घातल्यानंतर पुढच्या आपल्याला तीन खांबावर एक एक खांब घालायचा, दोन आणि तीन, परत चौथ्यावर दोन खांब घालायचे. तर हे पाचवं राऊंड सेम याच पद्धतीने रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला टोटल तीस खांब तयार मिळतील. तर मी हे राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते. तर पाच राऊंड झालेले आहेत. पाचव्या राऊंडमध्ये आपले तीस खांब तयार झाले होते. आता सहावा राऊंड चालू आहे. तर सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा, म्हणजे तीस खांबावर तीस खांबच विणायचे आहेत. तर मैत्रिणींनो, खूप साऱ्या मला अशा कमेंट येतात की ताई ही चमकीची लोकर व्यवस्थित दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या आवाजाकडं नीट लक्ष ठेवत जा आणि जर एक वेळेस जर नाही समजलं तर व्हिडिओ परत पाहत जा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. मी पूर्ण डिटेलमध्ये सांगत असते आणि होईल तितकं मी कॅमेरामध्ये सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हा जो सहावा राऊंड आहे, ह्या सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर खांब विणायचा आहे. असंच आपल्याला सहा, सात आणि आठ हे तीन राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत, प्रत्येक खांबावर एक एक खांब. तर मी तीन राऊंड कंप्लीट करून घेते हे आणि दुसरे दोन राऊंड, आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता मी आठ राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता ह्या नवव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फक्त सहा सिंगल क्रोशे वाढवायचे आहेत. तर हे डायरेक्ट वाढवायचे नाही, हे कसे वाढवायचे ते पाहूयात. तर इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात खांबावर सात खांब घालायचे. सात खांब घातल्यानंतर पुढच्या तीन खांबावर आपल्याला दोन दोन खांब वाढवायचे, म्हणजे दोन दोन खांब घालायचे, म्हणजे इथे आपले तीन खांब वाढतील. दोन, एक, दोन, परत एक, दोन. आता परत काय करायचं, परत सात खांब घालायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. परत आता तीन खांबावर दोन दोन खांब घालायचे, म्हणजे इथे तीन खांब वाढतील. एक, दोन, एक, दोन. आता समोर दहा खांब राहिलेले आहेत, तर ह्या दहा खांबावर दहा खांब घालायचे. तर मी दहा खांब घालून घेते आणि हे नववं राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे नववं राऊंड कंप्लीट झालेलं आहे. आता दहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या सोळा खांबावर सोळा खांब घालायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. आता ह्या सतराव्या साखळीवर आपल्याला तीन डबल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन आणि तीन. आता समोर राहिलेल्या एकोणीस खांबावर एकोणीस मुख्य खांब घालायचे आणि हे दहावं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. तर इथे मी दहावं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी दहावं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर अकराव्या राऊंडमध्ये आपल्याला तीन खांब कमी करायचे आहेत. तर सर्वात अगोदर हे जे आपण सोळा खांब विणले होते तिथे आपल्याला पंधरा खांब विणून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे दोन हाफ डबल डबल क्रोशे आपल्याला एकत्र घ्याय करायचे आहेत. म्हणजे पहिल्यांदा हाफ डबल क्रोशे विणायचा अर्धा, परत एक अर्धा हाफ डबल क्रोशे विणायचा आणि ह्या दोनाचा एक करायचा. परत त्याच्यानंतर पुढच्या खांबावर एक हाफ डबल क्रोशे विणायचा आणि परत त्याच्या पुढच्या खांबावर एक अर्धा हाफ डबल क्रोशे विणायचा, परत पुढे एक अर्धा हाफ डबल क्रोशे विणायचा आणि हे दोनाचा एक करायचा. आता याच्यानंतर पुढे पहिल्यांदा एकोणीस खांबावर एकोणीस खांब घातले होते, तर आता हे अठराच खांब राहिलेले आहेत. तर हे अठरा खांब घालून आपल्याला हे अकरावं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. तर आता आपलं हे बारावं राऊंड आहे. तर या बाराव्या राऊंडमध्ये आपले छत्तीस खांब आहेत. तर आपल्याला परत खांब कमी करायचे आहेत, तर आपल्याला छत्तीसचे तीसच खांब करायचे आहेत, सहा खांब कमी करायचे आहेत. तर पहिल्यांदा काय करायचं, पहिल्या सात खांबावर सात खांब घालायचे, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता पुढच्या सहा खांबाचे आपल्याला तीनच खांब करायचे, तर ह्या दोनाचा एक, परत ह्या दोनाचा एक आणि परत ह्या दोनाचा एक. आता परत काय करायचं, परत सात खांब विणायचे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात खांब विणल्यानंतर परत आपल्याला ह्या दोनाचा एक करायचा, दोन्ही खांबातून एक एक वेळेस धागा ओढायचा आणि दोनाचा एक करायचा. तर असं आपल्याला तीन वेळेस करायचं आहे, म्हणजे सहा खांबाचे आपले तीनच खांब तयार होतील. आता हे पुढे जे दहा खांब राहिलेले आहेत ह्या दहा खांबावर दहा खांब घालून घ्यायचे आणि हे बारावं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता आपलं बारावं राऊंड कंप्लीट झालेलं आहे छत्तीस खांबांनी. आता तेरावं राऊंड चालू होणार आहे. तर तेराव्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला सहा खांब कमी करायचे आहेत. तर सर्वात अगोदर पहिल्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा.
परत दोन खांब, एक आणि दुसऱ्या खांबावर सुद्धा एक, आणि आता तिसरा आणि चौथा दोनाचा एक. तर असंच हे राऊंड आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले चोवीस खांब तयार मिळतील. तर सॉरी मैत्रिणींनो, इथे आपल्याला तेवीस खांब करायचे आहेत. तर इथे शेवटी पहा, मी दोनाचा एक केल्यानंतर जे दोन खांब उरतात तर त्या दोन खांबावर डायरेक्ट एक एक खांब न घालता याचा सुद्धा आपल्याला दोनाचा एक करायचा आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले तेवीस खांब उरलेले आहेत. आता परत हे राऊंड जॉईंट करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता आपलं शेवटचं राऊंड चालू आहे. तर शेवटच्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे तेवीस खांब होते त्याचे सोळाच खांब करायचे आहेत. तर पहिल्या खांबावर एक खांब घातल्यानंतर दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा आहे. तर सेम याच पद्धतीने हे राऊंड कंटिन्यू करायचं आहे. एका खांबावर एक खांब आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक. तर मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते आणि शेवटी जे दोन राहतात त्या दोनचे सुद्धा आपल्याला दोनाचे एक करायचे आहेत. म्हणजे शेवटून चार खांबाचे दोनच खांब होणार आहेत. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. आता हे राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला धागा थोडासा दूरवर ठेवून कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉटन भरून घ्यायचं आहे. कॉटन व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण कॉटन भरून घेते. तर हे हेड बनवून झाल्यावर आपल्याला बॉडी बनवायची आहे. तर बॉडीला लागूनच आपण पायसुद्धा बनवणार आहोत. तर इथे मी एक पाय बनवून घेतलेला आहे. तर पायापासूनच आपली बॉडी सुरू होणार आहे. तर दुसरा पाय कसा बनवायचा हे पाहूयात. तर अगोदर आपल्याला एक बनवून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, चार साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार. चार साखळ्या विणल्यानंतर काय करायचं, पहिली साखळी स्किप करायची आणि ह्या दुसऱ्या साखळीवर आपल्याला दोन सिंगल क्रोशे विणायचे. आणि आता आपल्याला मार्करची गरज लागणार आहे. तर या पहिल्या खांबामध्ये मार्कर घालून घ्यायचं. तर आता ज्या पुढच्या दोन साखळ्या आहेत त्या दोन साखळ्यावर एक एक खांब घालायचा आणि जी तिसरी साखळी आहे ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला एकाच साखळीमध्ये तीन खांब विणायचे आहेत.
एक, दोन आणि हे तिसरा. तीन खांब विणल्यानंतर आता काय करायचं, ह्या पुढच्या बाजूने आपल्याला परत तीन खांब विणून घ्यायचे, दोन आणि तीन. आता हे मार्कर काढायचं आणि जिथे मार्कर लावलं होतं तिथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट न करता आपल्याला डायरेक्ट एक खांब विणायचा आहे आणि परत मार्कर लावून द्यायचा आहे. तर हे पाय पूर्ण आपण एक, दोन, तीन, चार, पाच पाच राऊंडमध्ये बनवलेले आहेत. तर हा पहिला राऊंड आपला तयार झालेला आहे. आता दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं, तर पहिल्या राऊंडमध्ये आपले दहा सिंगल क्रोशे झालेले आहेत आणि हे जे आपण सिंगल क्रोशे विणलेला आहे स्लिप स्टिचच्या जागी सिंगल क्रोशे हा दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काउंट करायचा आहे. तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला तिथेच आणखीन एक सिंगल क्रोशे विणायचा आहे, म्हणजे आपले दोन सिंगल क्रोशे. तर जे पहिल्या राऊंडमध्ये आपले दहा सिंगल क्रोशे होते तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला बारा सिंगल क्रोशे विणायचे आहेत, दोन वाढवायचे आहेत. तर पुढच्या चार खांबावर आपल्याला चार खांब विणायचे आहेत, तीन आणि चार. आता ह्या पाचव्या खांबावर परत आपल्याला दोन सिंगल क्रो क्रोशे विणायचे आहेत आणि परत पुढच्या चार खांबावर चार खांब, एक, दोन, तीन आणि चार. तर टोटल आपले बारा सिंगल क्रोशे झालेले आहेत. आणि इथे जे राऊंड सुरुवात झाला होता तिथे परत स्लिप स्टिचने जॉईंट न करता डायरेक्ट एक खांब घ्यायचा आहे आणि परत आपल्याला स्टिच मार्कर लावून घ्यायचा आहे. तर आता आपलं तिसरा राऊंड सुरू झालेला आहे. तर तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं, हा एक सिंगल क्रोशा झाला तर आपल्याला चार सिंगल क्रोशे विणायचे आहेत, दोन, तीन, चार. तर ह्या चौथ्या राऊंडमध्ये परत आपल्याला दहा सिंगल क्रोशाच करायचे आहेत जे बारा होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चार सिंगल क्रोशामधून एक एक वेळेस धागा ओढायचा आहे या पद्धतीने आणि ह्या चारीचं एकत्रच काढून घ्यायचा. आता परत पुढच्या चार खांबावर चार खांब विणून घ्यायचे, एक, दोन, तीन आणि चार. तर पहिले आपले पाच खांब विणले होते, हा एक खांब आणि दुसरे चार खांब विणले होते. परत ह्या चार खांबाचा आपण एक खांब केलेला आणि हे चार खांब टोटल आपले दहा खांब झालेले आहेत. तर हे आपलं तिसरं राऊंड कंप्लीट झालेलं आहे. परत पहिल्या राऊंडला सुरुवात करताना एक सिंगल क्रोशा घ्यायचा आणि राऊंडला सुरुवात करायची आहे. तर आता आपलं चौथा राऊंड सुरू आहे.
तर आता आपलं चौथं राऊंड सुरू होणार आहे. चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला परत बारा सिंगल क्रोशा पाहिजे आहेत. तर पहिल्या खांबावर एक खांब घातलेला आहे, परत दुसऱ्या खांबावर आपल्याला काय करायचं आहे, दोन खांब घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सहा खांबावर एक एक खांब घालायचा आहे, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता ह्या सातव्या खांबावर परत आपल्याला दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे डबल आपले बारा खांब तयार झालेले आहेत. आता परत हे स्टिच मार्कर काढायचं आणि परत इथे स्लिप स्टिच न जॉईंट न करता एक खांब घालायचा आणि स्टिच मार्कर लावून द्यायचं. आता आपला हे शेवटचा पाचवा राऊंड आहे. तर इथे आपलं पाचवा आणि सर्वात शेवटचा राऊंड असणार आहे. तर जिथे आपण स्टिच मार्कर काढून एक खांब विणला होता तिथेच आता आपल्याला दुसरा खांब विणायचा आहे, म्हणजे पहिल्या खांबावरच दोन खांब विणायचे आहेत आणि परत एक, दोन, तीन खांब विणायचे. तीन खांब झाल्यानंतर चौथ्या खांबामध्ये परत आपल्याला दोन खांब विणायचे, परत तीन खांब विणायचे, एक, तीन खांबावर तीन खांब, दोन आणि तीन. परत ह्या चौथ्या खांबावर आपल्याला दोन खांब विणायचे, एक आणि दोन. आता परत पुढच्या तीन खांबावर आपल्याला तीन खांब विणायचे, एक, दोन आणि इथे तीन. आता इथून आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे, थोडंसं दूरवर ठेवायचा किंवा नाही ठेवला तरी चालेल. हा धागा कट करून घ्यायचा आणि दुसरा पाय सेम पद्धतीने बनवून घ्यायचा. आता ह्या दोन्ही पायाला अटॅच कसं क-, करायचं हे पाहूयात. तर इथे मी पंधरा सिंगल क्रोशे विणून घेतलेले आहेत. आता ह्या पहिल्या याच्यामध्ये आपण सहा सिंगल क्रोशे विणले होते, आता नऊ सिंगल क्रोशे विणायचे आहेत. म्हणजे इथे सुद्धा आपले टोटल पंधरा सिंगल क्रोशे तयार होतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. तर इथे आपलं हे पहिलं राऊंड कंप्लीट झालेलं आहे. तर पहिल्या राऊंडमध्ये टोटल आपले तीस खांब तयार झालेले आहेत. सॉरी, पहिलं नाही, हे आपलं सहावं राऊंड असणार आहे. अगोदर आपण पाच राऊंड वेगळे वेगळे विणून घेतले होते.
तर आता आपल्याला सातवं राऊंड करायचं आहे. तर हा जो पहिला खांब आहे या पहिल्या खांबामध्ये आपल्याला एक खांब घालायचा आणि परत स्टिच मार्कर लावून द्यायचं. आता आपल्याला जे तीस खांब आहेत तर तीस खांबाचे पंचवीस खांबच करायचे आहेत. तर पहिल्या पाच खांबावर आपल्याला एक एक खांब घालायचा आहे. दोन झाले, तीन, चार आणि पाच. आणि आता सहावा आणि सातवा आपल्याला दोनाचं एक करायचं आहे. हे सहावं आणि इकडचं एक सातवं, दोनाचं एक. तर असंच आपल्याला हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. सॉरी, इथे आपल्याला चार खांबावरच चार खांब घालायचे आहेत. हे एक, दोन, तीन, चार आणि हे चौथा आणि पाचवं दोनाचं एक करायचं. एक, हे चौथा आणि पाचवं दोनाचं एक. परत चार खांबावर चार खांब, एक, दोन, तीन आणि चार. परत चौथा आणि पाचवं दोनाचं एक करायचं. इथे स्टिच मार्कर जिथे लावलं होतं तिथेच लावायचं आहे आणि हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सात राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि आता आपला आठवा राऊंड सुरू आहे. तर प्रत्येक राऊंडमध्ये ह्या पहिल्या खांबावर खांब घालायचा आणि स्टिच मार्कर लावून द्यायचं. तर आता आपले आठवं राऊंड चालू आहे. तर आठव्या राऊंडमध्ये आपल्याला पंचवीस खांबावर पंचवीस खांब असंच कंप्लीट करायचं आहे. तर मैत्रिणींनो आठ, नऊ, दहा असे तीन राऊंड आपल्याला पंचवीस खांबावर पंचवीस खांब असे विणून घ्यायचे आहेत. तर मी हे तीन राऊंड कंप्लीट करते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी टोटल दहा राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि इथे एक सिंगल क्रोशा घेऊन मी जसं आपण प्रत्येक राऊंडच्या सुरुवातीला मार्कर लावतो तसं लावलेलं आहे. आता आपल्याला कमी करायचं आहे. तर कमी करताना आपल्याला अगोदर काय करायचं आहे, पहिले तीन खांबावर तीन खांब घालायचे, एक, दोन, तीन. आता हे चौथे आणि पाचवे हे खांब दोनाचा एक करायचा आहे. एक, दोन आणि तीन. परत हे चौथा आणि पाचवं दोनाचं एक. तर हेच राऊंड आपल्याला पूर्ण रिपीट रिपीट करायचं आहे. तर मी हे राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता राऊंडच्या शेवटी आपले वीस खांब तयार झालेले आहेत. तर ह्या खांबामध्ये आपलं हे स्टिच मार्कर होतं, तर स्टिच मार्कर काढून घेतलं आणि मी इथे एक खांब घातलेला आहे या पद्धतीने.
आता परत स्टिच मार्कर लावायचा आहे. आता आपले अकरावे राऊंड कंप्लीट झालेलं आहे. तर बारा आणि तेरा दोन राऊंड आपल्याला वीस खांबानीच कंप्लीट करायचे आहेत, कुठेही कमी जास्त न करता फक्त आपल्याला वीस खांबावर वीस खांब घालायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा. तर असे आपल्याला वीस खांबावर वीस खांब हे दोन राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे, बारा आणि तेरा. तर इथे पाहू शकता मी हे तेरावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला डायरेक्ट स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा थोडासा दूरवर कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण पिकाचू ह्या धाग्याने शिवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता याच्यामध्ये आपल्याला कॉटन भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित पायापासून आपल्याला कॉटन भरून घ्यायचं आहे. तर कॉटन मी नंतर भरून घेणार आहे. तर अगोदर आपण हे हात हात कसे बनवायचे हे पाहूयात. तर सर्वात अगोदर हात बनवण्यासाठी आपल्याला मॅजिक रिंग विणायची आहे आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे आणि हा जो पहिला सिंगल क्रोशे आहे इथे स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे. तर आता दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सात सिंगल क्रोशे विणायचे आहेत. तर मी पहिल्या राऊंडमध्ये दोन घालणार आहे, एक साखळीचा आणि एक हा, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपले सात सिंगल क्रोशा झालेले आहेत. परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आणि आता आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये सात खांबावर सातच खांब विणायचे आहेत. तर मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी तिसरा राऊंड सात खांबांनी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, आपल्याला आठ खांब विणायचे आहेत. तर मी पहिल्या खांबामध्येच एक खांब वाढणार आहे आणि पुढच्या सात खांबावर सात खांब, असं आपलं चौथं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि पाचव्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला आठच खांब विणायचे आहेत, म्हणजे हा आपला हात तयार होईल. तर मी दोन राऊंड कंप्लीट करून घेते.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ भरपूर मोठा होत आहे, त्यासाठी मी दोन पार्ट बनवलेला आहे. तर राहिलेला आपण सेकंड पार्टमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.